प्रकाशा रस्त्यावर भीषण अपघात, स्कॉर्पिओ गाडीच्या धडकेत एकाचा मृत्यू तर एक महिला गंभीर जखमी. शहादा शहरात अपघातांची मालिका सुरूच. शहादा शहरात अपघातांचे प्रमाण वाढत असून डोंगरगाव रोडवर एक महिला व तिचा मुलगा अपघातात मरण पावले होते. सदर घटनेला पंधरवाडा होत नाही तोच प्रकाशा रस्त्यावर गुलमोहरजवळ आज भर दुपारी एक मोटरसायकलला वाचवण्याच्या प्रयत्नात मोठा अपघात घडला असून स्कॉर्पिओ वाहनाने एका मोटरसायकलला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला असून अपघातात एक महिला गंभीर जखमी झाली असल्याची माहिती मिळत आहे. मोटरसायकल क्रमांक GJP 8001 तर स्कॉर्पिओ गाडी क्रमांक DD 01 8078 यांचा अपघातात स्कॉर्पिओ चालकाने समोरून येणारी मोटरसायकल वाचवताना दुसऱ्या एका मोटरसायकलला धडक दिल्याने हा दुर्दैवी अपघात घडला आहे. अपघातात एका व्यक्तीचा जागेवरच मृत्यू झाला असून महिला गंभीर जखमी झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी जखमींना तातडीने दवाखान्यात दाखल केले असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. दरम्यान सुज्ञ नागरिकांनी अपघात प्रवण क्षेत्रात वाहतूक नियंत्रण ठेवण्याची मागणी केली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, नंदुरबार, शहादा.